टोमॅटोचे उत्पादन मोठ्या प्रमाणात घेणाऱ्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील हस्ता गावातील 9 शेतकऱ्यांनी यंदा स्ट्रॉबेरीची लागवड केली आहे. प्रत्येक शेतकऱ्याने 10,000 स्क्वेअर फूट म्हणजे 10 गुंठे जागेवर या प्रायोगिक तत्वावर प्रयोग केला आहे. जिल्हा परिषदेचे कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या संकल्पनेतून शेतकऱ्यांनी हा प्रयोग करण्याचे ठरवले. त्यासाठी जिल्हा परिषदेने 75% सबसिडी दिली असून उरलेला वाटा शेतकऱ्यांनी भरला आहे. पहिलाच प्रयोग यशस्वी ठरला असून यामुळे वार्षिक उत्पन्नात 1.5 ते 2 लाखांची वाढ झाल्याची माहिती प्रयोगशील शेतकऱ्यांनी दिली आहे. सध्या स्थानिक बाजारपेठांमध्ये उत्पादित स्ट्रॉबेरी विक्री होत असून हळूहळू कन्नड स्ट्रॉबेरीची मागणी वाढत आहे. टोमॅटो उत्पादनात अनेक वेळा नुकसान सोसावे लागले, मात्र स्ट्रॉबेरीमुळे फायदा मिळत आहे. यानंतर शेतकऱ्यांना रोप आणण्यासाठी महाबळेश्वर किंवा इतर ठिकाणी न जाता आता रोपवाटिकाच आपण तयार करणार असल्याचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितले.
जिल्हा परिषद उपकर मार्फत स्ट्रॉबेरी प्लांटेशनची एक योजना जिल्हा परिषद मार्फत राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये कन्नड तालुक्याचे हस्ता ग्रामपंचायतचे 9 शेतकऱ्यांना स्वतःचे विलिंग दाखवली होती की आम्हाला स्ट्रॉबेरी प्लांटेशन करायचे. मागच्या आठवड्यामध्ये मी त्यांच्या शेतामध्ये भेट दिली होती. त्यांचे स्ट्रॉबेरीचं उत्पादन खूप चांगलं आहे. त्यांना आधी डाऊट होता की आमच्याकडे तशी क्लायमेट आहे किंवा नाही आहे, ते आमची माती आणि इतर जे खत वगैरे लागणार आहे, रोप कुठून भेटणार आहे, सगळं आमच्या जिल्हा परिषदच्या कृषी डिपार्टमेंट मार्फत त्यांना मदत करण्यात आली. आणि ओव्हरऑल सगळे 9 फार्मर्स आहे, सगळ्यांना त्यामध्ये पॉझिटिव्ह रेस्पॉन्स भेटलेला आहे. त्यांच्या शेतामध्ये अजून खूप मोठ्या प्रमाणात स्वीट स्ट्रॉबेरी आलेली आहे. आता हा वर्षी आमचं नियोजन आहे त्याच गावामध्ये आम्ही स्ट्रॉबेरीची नर्सरी करणार आहे, सो that की त्यांना रोप घेण्यासाठी महाबळेश्वर जाण्याची गरज पडणार नाही. त्यांचे जितके बी इश्यूज आहे आम्ही त्याच गावामध्ये सॉल्व्ह करणार आहे. त्या कार्यक्रमामध्ये इतर गावांचे सरपंच पण उपस्थित होता आणि त्यांना हे बघून असं वाटलं की आमची ग्रामपंचायत आणि आपल्या गावामध्ये बी स्ट्रॉबेरी प्लांटेशन व्हायला पाहिजे. ओव्हरऑल जर बघितला तो स्ट्रॉबेरी प्लांटेशनमध्ये इझी कॅश भेटतो शेतकऱ्यांना आणि त्याच्या हातामध्ये लगेच रक्कम भेटते आणि त्याच्या कारणामुळे शेतकऱ्यांना चांगली मदत भेटू शकते. आणि या प्रमाणात जिल्हा परिषद नेहमी काम करत आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांची मदतीसाठी आम्ही नेहमीच उभे आहे. धन्यवाद.
स्ट्रॉबेरी पांढरी आहे का लाल?
स्ट्रॉबेरी टोटली रेड आहे आणि त्याची तुम्ही स्वीटनेस बघा, ते महाबळेश्वरला बीट करण्यासारखी आहे.
त्याच्यामध्ये आम्ही पहिले तिथं जाऊन प्रत्यक्षात बघितलं वाईला. आम्ही ट्रिप नेली पूर्ण शेतकऱ्यांची, तिथली परिस्थिती, वातावरण बघितलं आणि त्यांची टेक्नॉलॉजी आणि ते जे माध्यम जे वापरतात ते सगळं बघितल्यामुळं आम्हाला शाश्वती आली का आम्ही हे 100% येऊ शकतो. आणि तिथलं टेम्परेचरचा विचार केला तर आमचं आणि त्यांचं टेम्परेचर सारखं असल्यामुळं काही पीक येण्यास कुठली हरकत नाही, जमीन पण सारखी आहे, त्याच्यामुळं आम्हाला काही अशी शंका नव्हती मुळात की येणारच नाही.
नेमकी कशा पद्धतीने तुम्हाला संकल्पना म्हणजे मिळाली, कल्पना आली?
नाही, कल्पना यायचं नाही, हे आमच्या एक 2-5 वर्षापासून डोक्यातच होतं की बा आपण करूयात. पण मग यावेळेस जे आमचे CO आहेत जीपचे विकास मीना सर यांची पण संकल्पना होती की बा आपल्या या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कुठेतरी आपण स्ट्रॉबेरीचा प्रयोग केला पाहिजे. मग त्यामार्फत कृषी विभागाचे जे पाटील सर आहेत त्यांना त्यांच्यामार्फत निरोप आला की बा आपल्याला असं असं करायचं आहे, त्यासाठी कन्नड तालुक्यात त्यांना आमचं गाव निवडलं आणि त्या धर्तीवर आम्ही हे सगळं राबवलं. त्याच्यामध्ये त्यांना 75% आम्हाला सबसिडी दिली उपकर योजनेअंतर्गत आणि त्यामुळे शेतकऱ्यांनाही जड गेलं नाही ते लावायला. आणि आता शेतकरी खूप उत्साहित की बा पुढच्या वेळेस हे आपण करूया.
कारण सर, आपलं वातावरण महाबळेश्वर वाणीचे, महाबळेश्वरचं नाव झालं आहे सर. महाबळेश्वरपेक्षा बी आपली स्ट्रॉबेरी, महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरीपेक्षा बी आजची आपली स्ट्रॉबेरी चांगली आहे. असं म्हणजे मीच नाही म्हणत ते, आम्ही त्या गिऱ्हाईकांना विकतोय ना, शेतकरी म्हणजे बाहेर हो, अधिकाऱ्याकडे ते जातोय ना, तर ते म्हणते बुवा आपली स्ट्रॉबेरी तिकडल्यापेक्षा व्यवस्थित आहे.
कसं उत्पन्न होतं? किती स्ट्रॉबेरी लावली तुम्ही?
आम्ही लावली आहे 10 गुंठे सर, 5,500 काडीला म्हणजे रोप लावलेलं आहे सर. तर त्याच्यामध्ये 5,500 रोप 10 गुंठ्यात बसलं सर आणि त्याचा खर्चापेक्षा उत्पन्न चांगलं आहे सर.
किती खर्च केला होता आणि उत्पन्न किती झाला?
मी 50,000 रुपये टोटल आता म्हणजे जिल्हा परिषद अंतर्गत 75% सबसिडी, मी 15 ते 20 हजार रुपये आता माझे वैयक्तिक खर्च केले, पण आता मी ते हे करून 50,000 रुपये माझ्याकडे आज बॅलन्स झालं सर, 1.5-2 महिन्याच्या आत.
किती शेतकरी तुमच्या इथं आहे ज्यांनी असं केलेलं?
आम्ही 9 शेतकरी सर.